नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. केंद्र आणि राज्य शासनाच्या कल्याणकारी योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचविण्याकरता पालकमंत्री टास्क फोर्सच्या माध्यमातून प्रत्येक अधिकाऱ्यांना एक गाव दत्तक हा उपक्रम जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांनी गावात योजनांची योग्य प्रकारे अंमलबजावणी होते का याचा आढावा प्रत्यक्ष गावाला नियमितपणे भेटी देऊन घ्यावा, अशा सूचना परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिल्या आहेत. पालकमंत्री टास्क फोर्सच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीस जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांची उपस्थिती होती. प्रारंभी परभणी जिल्हा सुशासन निर्देशांकामध्ये पहिल्या क्रमांकावर येण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रम प्रभावीपणे कशा पद्धतीने राबविण्यात येतील याबाबत पालकमंत्री बोर्डीकर यांनी सविस्तर आढावा घेतला. विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात कोणते उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात आले यावेळी त्याची त्यांनी माहिती दिली. पालकमंत्री म्हणाल्या, शिक्षण, शेती, आरोग्य हे महत्त्वाचे क्षेत्र आहेत. या क्षेत्रात आपला जिल्हा अग्रक्रमावर राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. शासनाच्या अनेक चांगल्या योजना आहेत. या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांना मिळवण्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याला पालकमंत्री टास्क फोर्स या उपक्रमाच्या माध्यमातून एक गाव दत्तक दिले जाणार आहे. यासोबतच शाळाही दत्तक दिली जाणार आहे. त्या अधिकाऱ्यांनी महिन्यातून 2 वेळा गावाला भेटी देऊन कामाची पाहणी करावी. हे काम अतिशय उत्स्फूर्त आणि दक्षतेने प्रत्येक अधिकाऱ्यांनी करून आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक वाढवावा असं देखील आवाहन त्यांनी यावेळी केलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी जिल्ह्यात अधिकाऱ्यांना एक गाव दत्तक ही मोहीम अतिशय यशस्वीपणे राबविली जाईल अशी ग्वाही दिली. पवनेर ते पत्रादेवी अर्थात नागपूर ते गोवा महाराष्ट्र शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडे आयोजित जनता दरबारात केली.
सदरील शक्तिपीठ महामार्गामुळे या सर्व शेतकऱ्यांचं कधीही न भरून निघणारं नुकसान होणार आहे. या रस्त्यासाठी दोन पर्यायी रस्ते असताना देखील हा नवीन रस्ता का तयार करण्यात येत आहे, हे न उलगडणारं रहस्य होय. प्रस्तावित महामार्गाला जनसामान्यातून विरोध होत आहे. जिल्ह्यातून तब्बल 90% शेतकऱ्यांनी या संदर्भात आपले आक्षेप नोंदवलेले आहेत. त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी भगवान खंदारे, शांतिभूषण कछवे, सतीश घाडगे, गोविंद घाटोळ, सूरज मालेवार, बालासाहेब बल्लाळ आदी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांकडे केली आहे. बालविद्या मंदिर शिक्षण संस्था संचलित बालविद्या फाउंडेशन यांच्या वतीनं छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता चौथी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी टॅलेंट सर्च परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी स्वतःला सिद्ध करून या स्पर्धेच्या युगामध्ये यशस्वी होऊन उत्कृष्ट करिअर घडवावं हा हेतू या टॅलेंट सर्च परीक्षेमागील होता. या परीक्षेत वर्ग चौथी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. या परीक्षेचं आयोजन बालविद्या विहार अंबिकानगर आणि बालविद्या मंदिर वैभवनगर परभणी या ठिकाणी करण्यात आलं होतं. दोन्ही परीक्षा केंद्रांवर एकूण 3447 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. बालविद्या फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट करिअर घडविण्याचे नवीन दालन हे खुले होणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांनी केले आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आणि संजीवनी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कृषी महोत्सवामध्ये लोकसहभागातून वृक्ष लागवड आणि संवर्धन कार्यात उल्लेखनीय काम केल्याबद्दल मंडल कृषी अधिकारी तथा वृक्षमित्र कैलास गायकवाड यांना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे संचालक शिक्षण तथा अधिष्ठाता डॉक्टर भगवान आसेवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, उपविभागीय कृषी अधिकारी रवी हरणे, आत्माचे प्रकल्प संचालक अभिषेक गोडके, कृषी उपसंचालक स्वप्नील जाधवर, जिल्हा बीज प्रमाणीकरण अधिकारी बबन वाघ, शरद कदम, कृषी विकास अधिकारी दीपक सामाले, मृदू चाचणी अधिकारी प्रमोद घुले यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. परभणी जिल्ह्यात मासरेड करून अवैध देशी दारू, हातभट्टी आणि रसायन असे एकूण 3060 लिटर दारूचा एकूण 2,21,410 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून 38 आरोपितांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी दिलेल्या आदेशावरून परभणी जिल्ह्यात दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सर्वत्र अवैध दारूवर छापे मारण्यात आले. सदर मास रेड दरम्यान परभणी जिल्ह्यात 38 आरोपितांविरोधात 38 केसेस करण्यात आले असून यामध्ये देशी दारूच्या 345 बाटल्या जप्त करण्यात आल्या असून 3060 लिटर हातभट्टी आणि रसायनवर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 2,21,410 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक जिंतूर जीवन बेनिवाल, उपविभागीय पोलीस अधिकारी परभणी चंद्रसेन देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी परभणी शहर दिनकर डंबाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी पूर्णा डॉक्टर समाधान पाटील आदी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.